नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे अदरक बाजारभावला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती ज्याला अवकाली आहे बार क्विंटल किमान दर एक हजार रुपये दर पाच हजार दोनशे रुपये सर्वसाधारण दर तीन हजार रुपये बाजार समिती राहता आवकाली तीन क्विंटल किमान दर एक हजार रुपये कमाल दर पाच हजार रुपये सर्वसादनंत तीन हजार रुपये पुढील समिती अमरावती अवकाली सत्तर क्विंटल किमानदार तीन हजार रुपये कमाल दर सहा हजार रुपये सर्वसाधारण चार हजार पाचशे रुपये जात आहे हायब्रिड अद्रक पुढील बादस्तम आवकाली दहा क्विंटल किमान दर तीन हजार पाचशे रुपये कमालदर पाच हजार रुपये सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये जात आहे लोकला दरक पुढील बारामती जळूची आवकाली वीस क्विंटल किमान दोन हजार रुपये कमाल दर पाच हजार रुपये सर्व सदार हजार रुपये जात आहे लोकला दरक पुढील पूर्वाखाली चारशे ऐंशी क्विंटल किमान दर सहा हजार रुपये जात आहे लोकल